मुस्लिम, Maratha, दलित ही जे समीकरण आहे, अर्थात OBC ही, पण मुस्लिम, Maratha, दलित हे समीकरण बांधून मनोज जरांगे पाटील यांनी वेगळा डाव टाकण्याचा प्रयत्न केला होता. अर्थात त्यांनी नंतर माघार घेतली, पण जे काही मतदारसंघ महत्त्वाचे होते तिथून महायुतीला, विशेष म्हणजे भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्यासंदर्भातली जी काही व्यूहरचना होती ती त्यांनी अर्थातच स्पष्ट सांगितली, नंतर माघार घेतली. पण जो निरोप पोहोचवायचा होता तो निरोप पोहोचला खरा, पण पुन्हा एकदा चर्चा ही सुरू झाली. प्रश्न हा उपस्थित झाला की आता छत्रपती संभाजीनगर म्हणजेच लोकसभेतलं असं एकमेव शहर होतं किंवा एकमेव लोकसभा मतदारसंघ असा होता की तिथून महायुतीला समर्पक म्हणा किंवा महायुतीच्या फायद्याची सीट निवडून आली होती आणि याच्या पाठीमागंही मनोज जरांगे पाटील फॅक्टर महत्त्वाचं होतं, महत्त्वाचं ठरलं असंही बोललं जात होतं. आणि ह्याच मतदारसंघात म्हणा किंवा छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर इथले जे आहेत, जर आपण मध्याचा विचार केला, पूर्वचा विचार केला, पश्चिमचा विचार केला तर या तिन्ही मतदारसंघात वेगवेगळी गणितं आहेत. पण सध्या जर आपण विचार केला पूर्वचा तर पूर्वमध्ये कॅबिनेट मंत्री राहिलेले अतुल सावे हे आहेत सध्या उमेदवार भारतीय जनता पक्षाचे आणि OBCचं एक वेगळं समीकरण ते सेट करताय. पण याच मतदारसंघातून उभे राहिलेत imtiyaz Jalil. Imtiyaz Jalil हे नाव महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात माहिती आहे, महाराष्ट्रातल्या राजकारणात त्यांचं नाव आता ओळखीनं घेतलं जातं. पण म्हणजेच याच्या पाठीमागची गणितं 2019मध्ये लपलेली जरी असली, लोकसभेला तेव्हा वंचितसोबत युती त्यांची होती, त्यांनी सीट जिंकून आणली, त्याच्यानंतरचा त्यांचा प्रवास, संसदेत उभे केलेले प्रश्न असतील, हे सगळं जर आपण पाहिलं तर निश्चित स्वरूपात त्यांचा एक दबदबा निश्चित स्वरूपात आपल्याला दिसून येतो. सोबतच मध्यमधून त्यांनी त्याच्या अगोदर निवडणूक लढवली होती, तिथून ते आमदार झाले होते. मतांचं विभाजन इथं फॅक्टर ठरलं होतं. 2019मध्ये मतांचं विभाजन फॅक्टर ठरलं, पण 2024मध्ये त्यांनी मध्य सोडून पूर्व का निवडला हे सगळे प्रश्न उपस्थित व्हायला लागले. सोबतच याच्यामध्ये त्यांच्यासोबत नाव जोडलं जातं आहे आता मनोज जरांगे यांचं, कारण मनोज जरांगे आणि जरांगे पाटील यांचे कुठे ना कुठे एकमेकांबद्दलचं मत चांगलं आहे, सकारात्मक आहे. लोकसभेच्या वेळेस प्रकाश आंबेडकर आणि imtiyaz jalil यांची वेगवेगळी भूमिका जरी असली किंवा निवडणूक लढवण्यासंदर्भात सोहळ्यावर जरी त्यांची भूमिका असली तरीही जरांगे पाटील यांनी निवडणूक लढवावी असं त्यांचा एक हट्ट होता किंवा त्यांचं तशी मागणी होती. तेच जर आपण गणित पाहिलं तर त्या गणितानुसार Maratha समाजाबद्दल किंवा त्यांच्या एकूण प्रश्नाबद्दल imtiyaz jalil यांनी घेतलेली भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली होती. त्यांच्या जे काही व्हायरल झालेल्या क्लिप्स होत्या, संसदेत बहुसंख्य Maratha समाजाचे खासदार असतानाही मुस्लिम समाजाचा, विशेष करून MIMचा खासदार imtiyaz jalil मराठ्यांसाठी भूमिका मांडत होता, भांडत होता. हीच गोष्ट Maratha समाजाला कुठे ना कुठे अपील झालेली आहे. सोबतच इथले जर स्थानिक पातळीवरची गणितं पाहिली तर मुस्लिम समाजाचं इथं मोठ्या प्रमाणात आपल्याला मतदार दिसून येतात. अर्थात इथं मतविभाजनासाठी अनेक प्रयत्नही केले गेले आहेत. म्हणजे सगळ्यात मोठी जर सदस्य असतील, उमेदवार असतील ते या मतदारसंघातून आहे. 10-15 जण मुस्लिम समाजाचे इथून उमेदवार आहेत. सोबतच जे कादरी आहे, जे MIMमध्ये होते, ते आता सपाकडून निवडणूक लढवत आहेत, तेही एक महत्त्वाचं फॅक्टर समजलं जात होतं आहे. पण आता गेल्या 2 दिवसात जी काही सभा होत आहेत त्या सभेच्या माध्यमातून जे काही मुद्दे इम्तियाज जलील पुढे मांडताय आणि त्यांनी भाषणामध्ये ॲफिडेविट दाखवून भूमिका आपली जाहीर केली आणि Maratha समाजाला असं सांगितलं आहे, आश्वासनही दिलं आहे की मी हे कागदपत्र तुमच्या पुढे सुपूर्त करतोय, दाखवतोय, पण तुम्ही जर निवडून दिलं तर जितके तुमचे लोक संसदेत भांडणार नाहीत, आवाज उठवणार नाहीत, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही आवाज उठवू. अर्थात संसदेमध्येही त्यांनी आवाज उठवला होता, तेव्हा ही सगळी समीकरणं Maratha फॅक्टर नव्हता तरी त्यांनी आवाज उठवला. अर्थात आता पुन्हा ते आवाज उठवतील असे एक त्यांच्याबद्दलचा विश्वास जनसामान्यात निर्माण झाला आहे. Maratha, दलित आणि मुस्लिम समाजाचं एक वेगळं कॉम्बिनेशन इथं पाहायला मिळू शकतं. सोबतच जे काही शिवसेना आहे किंवा आपण पश्चिमचा विचार केला तिथे जे राजू शिंदे ठाकरे गटाचे उभे आहेत, म्हणजे एकंदरीत महाविकास आघाडीने पश्चिममधून निवडणूक लढवत असताना इम्तियाज जलील यांच्यासोबत त्यांचं काही बोलणं झालं होतं का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. कारण तिथून मुस्लिम समाजाने किंवा MIMने विशेष करून आपली सकारात्मक भूमिका महाविकास आघाडीच्या बाजूने दाखवली आहे आणि तीच भूमिका महाविकास आघाडीनं ही पूर्वाच्या बाबतीत इम्तियाज जलील यांच्याबद्दल दाखवली. म्हणजे संजय शिरसाट यांनी आरोपही केले की यांचा साटलोटा आहे, हे एक मिळलेले आहेत. म्हणजे याचं कारण काय, जे काही उद्धव सेनेचे मतदार आहेत, मुस्लिम समाजाचा जो त्यांच्याकडे वाढता कल आहे, त्यांचं जे हिंदुत्व सर्व धर्मांना एकत्र बांधणारे हिंदुत्व ते जे सांगताय ते बऱ्याच लोकांना अपील होत आहे, मुस्लिम समाजाला अपील होत आहे. सोबतच भारतीय जनता पक्षाने मुस्लिमाबद्दल घेतलेली आता वोट जिहादची भूमिका असेल किंवा मग आरक्षणासंदर्भात घेतलेली भूमिका असेल, त्यांच्यावर केलेला टीका असेल, यामुळे ध्रुवीकरण होऊ शकतं मुस्लिम मतांचा आणि याचा थेट फायदा इम्तियाज जलील यांना बसू शकतो. सोबतच पतसंस्थेसंदर्भात जे काही गेल्या काही दिवसांपूर्वी जे काही प्रकरण उघडकीस आलं होतं त्यामध्ये बहुसंख्य लोकांचे मोठं नुकसान झालं होतं आणि त्यांचे जे काही प्रतिसाद आहे ते ओळखून इम्तियाज जलील यांनी मोठा लढा उभा केला होता. त्याचा थेट फायदा आता या निवडणुकीत त्यांना मिळू शकतो. याचं कारण असं की जे विजयी खासदार झाले होते लोकसभेला त्यांच्यापेक्षाही मोठ्या संख्येने, म्हणजे जवळपास संदीपान भुमरे यांना 60-65 हजाराच्या मध्ये काहीतरी आकडा येतो, तितकी लीड या मतदारसंघातून भेटली होती. तर जवळपास 89,000 मतांची लीड इम्तियाज जलील यांना या मतदारसंघातून भेटली होती. म्हणजेच लोकसभेचं गणित असेल, Maratha फॅक्टर असेल, मनोज जरांगेची सोबत असेल, दलित मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण असेल, या सगळ्या गोष्टी पाहिल्या. अर्थात महायुतीचे जे काही वक्तव्य गेल्या दिवसात व्हायरल होत आहे त्याचाही फटका असेल. या सगळ्यांचा जर आपण विचार केला तर सध्या तरी इम्तियाज जलील हे इथले प्रबळ एक दावेदार दिसतंय, विजयी होऊ शकतात असं बोललं जात आहे. आणि संख्याबळ असेल, आकड्याचं गणित असेल, जातीय समीकरण असेल, धार्मिक समीकरण असेल, या सगळ्यांच्या बाबतीत ते सध्या वरचढ दिसत आहे. आणि अतुल सावे मात्र एक त्यांच्यावर धोक्याची घंटा आहे का असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. कारण हा मतदारसंघ थोडासा याची आखणी वेगळी आहे, क्षेत्र वेगळं आहे. जालना रोडमध्ये येतो, त्याच्या एका साईडला हिंदू OBC यांचं एक मतांचं एक आपल्याला एक गठ्ठा समीकरण दिसून येतं, तर दुसऱ्या साईडला जे काही आहे दलित, मुस्लिम आणि काही प्रमाणात OBC Maratha यांचं एक समीकरण वेगळं संदर्भात दिसून येतं. आणि हे सगळं जे काही समीकरण ज्या क्षेत्रात दिसून येतं तिथं इम्तियाज जलील यांचा होल्ड आहे, त्यामुळे इथली समीकरणं कुठेतरी बदलू शकतात आणि इथून आमदार म्हणून imtiyaz jalil निवडून येऊ शकतात असं बोललं जातं आहे. सोबतच काल परवाचं त्यांचं जे काही भाषण होतं ते भाषणही मोठं प्रभावी ठरलं. त्यांनी सांगितलेले त्यांच्या जीवनातले किस्से आणि मतदारसंघाविषयीची तळमळ, व्यक्तिक गोष्टी, खाजगी गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि त्याच लोकांना अपील झालं आहे असं बोललं जातं आहे. आता या सगळ्या समीकरणात ते डाव साधतील का याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.